खिलाफतीच्या काळामध्ये जन्माला आलेले विचारवंत असतील, त्या सर्व विचारवंतांच्या ग्रंथांचं, त्यांनी लिहिले केलेल्या समीक्षेचं, त्यांनी मांडलेल्या विचारांचा परिचय या ग्रंथाच्या माध्यमातून करून देण्यात आलेला आहे. मी या कार्यक्रमाला प्रास्ताविक करण्यासाठी सलोखाचे माननीय प्रमोद मुजुमदार सर यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक देवी सर, आजचे उत्सवमूर्ती मुकादम सर, आमचे मित्र अनवर राजन सर आणि ह्या कार्यक्रमाच्या महत्व जाणून आलेले आपण सगळे मोजकीच माणसं, या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. पाऊस आहे, पावसामुळे लोक कमी आले तसं आपण म्हणूया, पण आयोजनाच्या बाबतीत कदाचित आमच्याकडनं काही त्रुटी राहिली असतील, कदाचित लोकांपर्यंत पुरेसं हे पोचलं नसेल असंही असू शकेल, परंतु तरी सुद्धा या कार्यक्रमाचं महत्व अजिबात कमी होत नाही असं मला वाटतं. सलोखा महाराष्ट्र हा एक संपर्क गट आहे की जो धार्मिक हिंसाचाराच्या प्रसंगी प्रत्यक्ष हस्तक्षेप करण्यासाठी, त्याच्यामध्ये जे बळी पडतील त्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी म्हणून तयार झालेला एक संपर्क गट आहे. मुस्लिम अकादमी हा महाराष्ट्रातला आणखीन एक तरुणांनी सुरू केलेली एक नवं व्यासपीठ आहे, नवा मंच आहे, ज्याच्यावरती अनेक अंगाने मुस्लिम समाजाच्या, अल्पसंख्याक समाजाच्या हक्काच्या प्रश्नांविषयी विचार केला जातो, अभ्यास केला जातो. आणि दक्षिणायन हा अशा प्रकारची कामं करणाऱ्या अनेक लोकांना जोडणारा एक भारतभरचा देश पातळीवरचा प्रवाह आहे. अशा तिन्ही संघटनांच्या वतीने हा आजचा कार्यक्रम आपण आयोजित करतो. महत्वाचा भाग असा आहे की मुकादम सरांचं पुस्तक इस्लाम ज्ञात आणि अज्ञात हे निमित्त आहे. मुकादम सर हे एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी 1942 पासून राष्ट्रसेवा दलामध्ये सहभाग केलेला आहे, कृतिशील सहभाग केलेला आहे आणि त्यानंतरच्या काळात जवळजवळ गेले 60 वर्ष त्यांनी इस्लाम आणि इस्लामशी संबंधित अनेक प्रश्नांवरती प्रचंड लिखाण केलेलं आहे. त्या लिखाणाचं वैशिष्ट्य मला जाणवलेलं असं आहे की ते सामान्य माणसांसाठी केलं आहे. मग ते वर्तमानपत्रामधलं असेल, तत्कालीन मुद्द्यांवरचं असेल, पण त्याच्यामध्ये एक समतोल मांडणी आहे आणि ह्या संपूर्ण प्रश्नाविषयीचा एक सजग संवेदनशील अशी मांडणी त्यांनी सातत्याने केली.
आणि ही असे करणारे खऱ्या अर्थाने मी लोकांचे विचारवंत असं म्हणेन, असे विचारवंत ह्या प्रश्नांविषयी मांडणी करणारे खूप मोजके आहेत आणि त्याच्यामध्ये मुकादम सर हे सर्वात ज्येष्ठ आहेत. आणि त्या मानाने आम्हाला असं नेहमी वाटलं की त्यांच्या लिखाणाचं, त्यांच्या कामाचं ज्या पद्धतीने आणि ज्या प्रमाणावरती स्वागत व्हायला पाहिजे, त्याचं कौतुक व्हायला पाहिजे, त्याच्याविषयी आदर व्यक्त व्हायला पाहिजे, तो झालेला नाहीये. आणि म्हणूनच आम्ही असं ठरवलं की मुकादम सरांच्या या पुस्तकाच्या निमित्ताने त्यांचा एक आपण नागरिक गौरव करावा. ही महाराष्ट्राच्या वतीने, तुम्हा आम्हा सगळ्यांच्या वतीने व्यक्त केलेली एक कृतज्ञता आहे. त्यासाठीचा हा कार्यक्रम आहे. आणि आम्हाला असं वाटलं की देवी सरांसारखा ज्यांनी 2015-16 पासून दक्षिणायनची एक व्यापक नव्या पद्धतीची मांडणी आणि बांधणी करण्यासाठी भारतभर खूप मोठ्या प्रमाणावर प्रयास केले. एक भाषातज्ञ म्हणून त्यांचं कर्तृत्व वेगळं आहेच आहे, ते जागतिक पातळीवर मान्य आहे. पण आजच्या कालखंडामध्ये देवी सरांसारखी व्यक्तिमत्व हे आम्हाला सगळ्यांना आधार देणारे आणि ह्या सर्व तऱ्हेच्या पुरोगामी शक्तींना एकत्रित आणणारी एक मोठी ताकद आहे. आणि त्यांच्या हस्ते मुकादम सरांचा सत्कार व्हावा हे आम्हाला अधिक औचित्यपूर्ण वाटतं. आणि त्यामुळे तारखांची थोडीशी ऍडजस्टमेंट करून सुद्धा आज शनिवार किंवा रविवार नाही, पण आम्ही सोमवारी हा कार्यक्रम घेतो. कदाचित त्यामुळे मर्यादा पडली असेल लोकांच्या सहभागाला, पण हा कार्यक्रम म्हणून हा आम्हाला अतिशय महत्वाचा वाटतो. या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांना तुमचं सगळ्यांचं एकदा पुन्हा स्वागत करतो आणि मी माझं प्रस्ताव संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. दिल्या जाणाऱ्या मानपत्राचं वाचन करण्यासाठी सलोखाचे मान्य डॉक्टर मोहन देस यांना मी इथे आमंत्रित करतो. त्यांनी मुकादम सरांना दिल्या जाणाऱ्या मानपत्राचं वाचन करावं.
प्रिय Abdul kadar mukadam साहेब, आपल्यासारख्या प्रज्ञावंत, पुरोगामी आणि प्रचंड ऊर्जा असणाऱ्या व्यक्तीला मानपत्र देण्याची संधी मिळणं हा आमचा सन्मान आहे असं आम्ही मानतो. 1942 पासून म्हणजे गेली 77 वर्ष आपण एका अविचल निष्ठेने राजकीय आणि सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत सहभागी आहात. समतावादी मानवी मूल्यांच्या प्रसारासाठी अथकपणे कार्यरत आहात. अत्यंत सामान्य पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबामध्ये आपण जीवनाचा प्रवास सुरू केला. पुढे सजग जाणीवा आणि तत्वनिष्ठा घेऊन आपण समाज परिवर्तनाचं खूप मोठं कार्य उभं केलं.
विद्यार्थी दशेपासूनच आपण समाजवादी विचारांच्याकडे आकर्षिला गेलात. महात्मा ज्योतिबा फुले, अब्दुल कलाम आझाद आणि महात्मा गांधी यांच्या विचारांचा आपल्यावर प्रभाव पडला. स्वातंत्र्यपूर्व काळात स्वतंत्रता आंदोलनामध्ये आणि स्वातंत्र्यानंतर समाज परिवर्तनाच्या कार्यात आपण सहभागी झाला. या चळवळीतील कृतिशील सहभागाबरोबरच आपण इस्लाम आणि मुस्लिम समाजाविषयी गंभीर चिंतन केलं. देशातील सर्व पुरोगामी प्रवाहांसोबत संवादी नातं जोडत मुस्लिम समाजाला परिवर्तनासाठी प्रेरित करण्यावर आपला मुख्य भर राहिला. असगर अली इंजिनियर यांच्याबरोबर आपल्या या विषयांवर चिंतन आणि संशोधन करून एक प्रगल्भ मांडणी केली. इस्लाम, मोहम्मद पैगंबर, इस्लामने पुरस्कृत केलेली न्याय व्यवस्था, इस्लामी तत्वज्ञानातील अर्थव्यवस्था आणि समाजरचना इत्यादींचे सकारात्मक तरी वस्तुनिष्ठ आणि समतोल विश्लेषण केले. आजच्या बदलत्या काळात हे सारं कसं समजावून घ्यावं हेही दाखवलं. आपण लिहिलेले लेख आणि ग्रंथ याची साक्ष देतात. धर्मचिकित्सेचा आणि धर्मसुधारणांचा विचार ठामपणे मांडत असताना सामान्य माणसाच्या धार्मिकतेचा, त्याच्या भावनांचा विचार कसा करावा, त्याच्यातील वैचारिक बदलांची गती कशी जाणावी आणि सामान्य माणसांच्या हिताचाच पुरस्कार कसा करावा याचा आपण वस्तुपाठ घालून दिला. याचवेळी आपल्या भूमिकेशी प्रामाणिक राहूनही वैचारिक विरोधाला कसं सामोरं जावं हेही आपण दाखवून दिलं. आपल्या कार्याचं महत्व बिगर मुस्लिम समाजासाठी खूप मोठं आहे. या देशात गेली काही वर्ष मुस्लिम समाजाविषयी गैरसमजांचा आणि अविश्वासाचा माहोल उभा करण्याचं काम काही शक्ती करीत आहेत. अशा वातावरणात आपण केलेलं चिंतन आणि मांडणी देशातील प्रत्येक सजग लोकशाहीवादी आणि संविधानिक नागरिकाला बळ देणारी आहे. आपण केलेलं कार्य अजोड असून पुढील अनेक पिढ्यांसाठी ते मार्गदर्शक ठरणार आहे. आपल्या या कार्यामध्ये आपल्या कुटुंबियांनी निश्चितच सकारात्मक भूमिका बजावली आहे. त्यांचा यातील सहभाग खूप मोलाचा आहे. आम्हाला आपला आणि आपल्या कार्याचा अत्यंत अभिमान वाटतो. आम्ही आपले कृतज्ञ आहोत आणि ही कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे मानपत्र आपल्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन आपणास विनम्रतेने सादर करतो आहोत.
यानंतर मानपत्र प्रदान सोहळा संपन्न होईल. दक्षिणायनचे सर्व पदाधिकारी माननीय मिनाज सर, सय्यद सर, मुस्लिम अकादमीचे अध्यक्ष माननीय कलीम अजीम या सर्वांना विनंती आहे की त्यांनी कृपया मंचावर यावं. मुस्लिम अकादमी, सलोखा आणि दक्षिणायनच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे त्यांनी मंचावर यावं. माननीय मिनाज सय्यद सर. सन्मान चिन्ह, शाल आणि मानपत्र असं सत्काराचं स्वरूप आहे. धन्यवाद. यानंतर Abdul kadar mukadam लिखित इस्लाम ज्ञात अज्ञात या पुस्तकाचा लोकार्पण सोहळा संपन्न होईल. मी गणेश देवी यांना विनंती करतो की त्यांनी इस्लाम ज्ञात अज्ञात या पुस्तकाचं लोकार्पण करावं. धन्यवाद. यानंतर राष्ट्रसेवा दलाचे अध्यक्ष आदरणीय गणेश देवी यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद सर. यानंतर कार्यक्रमाच्या पहिल्या सत्राचा आपण समारोप करतोय. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रामध्ये माननीय प्रमोद मुजुमदार हे आदरणीय Abdul kadar mukadam सर यांची प्रकट मुलाखत घेणार आहेत. मुलाखतीचा कार्यक्रम इथेच होईल.
स्टेजवर काही बदल केल्यानंतर अवघ्या 1 ते 2 मिनिटात आपण मुलाखतीचा कार्यक्रम सुरू करतो.